Welcome back to our channel. So let's start. Today's we are see first unit test standard seven, subject is social science. So आज आपण बघणार आहोत बघा प्रथम घटक चाचणी, आकारिक मूल्यमापन चाचणी देखील आपण त्याला म्हणतो. तर इयत्ता सातवी विषय समाजशास्त्र महत्त्वाचे प्रश्न आहे. बघा पहिला प्रश्न आहे तवारीख म्हणजे काय? एका वाक्यात उत्तर लिहायचे आहे आपल्याला. मी इन शॉर्ट लिहिलेलं आहे, तुम्ही पूर्ण एका वाक्यात व्यवस्थित उत्तर लिहायचं आहे. तर पहिला प्रश्न आहे तवारीख म्हणजे काय? तवारीख म्हणजे काळाचा निर्देश करणे किंवा घटनाक्रम सांगणे होय. यानंतर पुढील प्रश्न आहे मसुदा समितीचे अध्यक्ष कोण? तर मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे रामानुजांनी समाजाला कोणता उपदेश केला? रामानुजांनी समाजाला ईश्वर सर्वांसाठी आहे, तो कोणताही भेदभाव करत नाही असा समाजाला उपदेश केला. यानंतर पुढील प्रश्न आहे सूर्यग्रहणाचे प्रकार लिहा. तर सूर्यग्रहणाचे तीन प्रकार आहेत. एक म्हणजे खग्रास, दुसरं खंडग्रास आणि तिसरं आहे कंकणाकृती सूर्यग्रहण. तर या पद्धतीने सूर्यग्रहणाचे तीन प्रकार आहेत. यापुढील प्रश्न आहे बघा परिवलन म्हणजे काय? परिवलन म्हणजे पृथ्वीच्या स्वतःच्या अक्षाभोवतीच्या फिरण्यास परिवलन असे म्हणतात. यानंतर पुढील प्रश्न आहे गटातील वेगळा शब्द ओळखा किंवा लिहा. तर पहिला आहे स्मारके, नाणी, लेणी, कथा. तर स्मारके, नाणी, लेणी हे सारखे आहे आणि यातील वेगळा घटक आहे कथा, कारण की हे लिखित कथा हे मौखिक साधन आहे आणि बाकीचे हे भौतिक साधने आहेत. यानंतर बघा पुढील अकबर, हुमायून, शेरशाह, औरंगजेब. तर उत्तर आहे शेरशाह. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. असेच महत्त्वाचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ हे तुम्हाला बघण्यासाठी बेल आयकॉन प्ले प्रेस करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ हे सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. यापुढील प्रश्न आहे बघा रिकाम्या जागा भरा. आता हे भूगोलाचं आहे बघा, रिकाम्या जागा भरा. सूर्यग्रहण डॅश डॅश होते. तर इथं तुम्हाला ऑप्शन दिले गेले असणार आहे. सूर्यग्रहण हे अमावस्येला होते. यानंतर पुढील प्रश्न आहे चंद्रग्रहण डॅश डॅश होते. तर चंद्रग्रहण हे पौर्णिमेला होते.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा, सूर्यग्रहण हे अमावस्येला होते आणि चंद्रग्रहण हे पौर्णिमेला होते पौर्णिमेला होते. तर अनेक विद्यार्थी हे यामध्ये मिस्टेक करतात किंवा उत्तरं तुमचे एक्सचेंज होतात. यानंतर बघा पुढे प्रश्न आहे, चंद्र अंशतः झाकला जातो त्या स्थितीला खंडग्रास चंद्रग्रहण असे म्हणतात. यापुढे प्रश्न आहे, भारतीय नागरिकांना कोणत्या तीन मूल्यांची हमी दिली आहे? तर एक म्हणजे न्याय, दुसरं म्हणजे स्वातंत्र्य आणि तिसरं म्हणजे समता. तर न्याय, स्वातंत्र्य, समता या तीन मूल्यांची हमी भारतीय नागरिकांना दिली गेलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, तक्ता पूर्ण करा. तर या ठिकाणी प्रसारक आणि ग्रंथ दिलेले. भक्ती चळवळीचे प्रसारक कोण आहे? तर महाकवी सूरदास, ग्रंथ त्यांचा आहे सूरदा सूरसागर. दुसरा आहे महानुभाव पंथ, प्रसारक आहे त्यांचे चक्रधर स्वामी, ग्रंथ त्यांचा आहे रुक्मिणी स्वयंवर. यानंतर शीख धर्म आपल्या सर्वांना माहितीच आहे, शीख धर्माचे प्रसारक आहे गुरु नानक आणि त्यांचा ग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहेब. यानंतर तुम्हाला पुढे आकृती काढायची आहे. तर आकृती तुम्हाला खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहण ही एकदा बघून जायची आहे आणि व्यवस्थित काढायची आहे, किंवा चंद्रग्रहण ह्या दोन्ही प्रकारच्या तुम्ही आकृती करून जायची आहे. तर या पद्धतीने आपले हे आजचे महत्त्वाचे प्रश्न आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसेच तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात ते देखील नक्की कळवा. All of you best of luck. छान अभ्यास करा, छान मार्क मिळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.